Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा चांगली अपडेट.
जत अचकनहळळी गावामध्ये जागेच्या वादातून तरुणाचा निर्घृण खून. जत शहरापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या अचकनहळ्ळी गावात जागेच्या वादातून एक युवक ठार झाल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री घडली. बाबू उर्फ हिरोल मल्हाळकर, वय 26, याचा शेजारी राहणाऱ्या मंजुनाथ काळे, वय 25, याच्याशी वाद झाला होता. वाद टोकाला गेल्यानंतर मंजुनाथ काळे यांनी लोखंडी गजाने बाबूच्या डोक्यात जोरदार वार केला. या हल्ल्यात बाबूचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर ग्रामस्थांनी जत पोलिसांना तात्काळ माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी आज दिनांक जत ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. दरम्यान पोलिसांनी आरोपी मंजुनाथ काळे यास ताब्यात घेतलं असून पुढील तपास जत पोलीस करीत आहेत.